गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः। वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु। ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलम् अचलं सर्वाधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। सद्गुरुं तं नमामि। कृष्ण माझी माता कृष्ण माझे पिता
कृष्ण माझे माता कृष्ण माझा पिता
कृष्ण माझे माता कृष्ण माझे पिता
कृष्ण माझे माता कृष्ण माझा पिता
बहीण बंधू चुलता कृष्ण माझा
बहीण बंधू चुलता कृष्ण माझा बहीण बंधू चुलता कृष्ण माझा
कृष्ण माझे गुरु कृष्ण माझे तारू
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 उतरी पैल पारू भवनदीच्या
उतरी पैल पारो भवनदीचा उतरी पैल पारो भवनदीचा.
जोडोनिया कर चरणी ठेवितो माथा परिसावी विनंती माझ्या पंढरीनाथा। धर्माची तू मूर्ती पाप पुण्य तुझे हाती मज सोडवी दातारा भवापासून दुस्तरा। प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी आम्हा सर्वांचे हृदयस्थान असलेले संत परंपरेतील महान विवेकी संत, ज्यांनी आपले 12वे महापुरुष श्रीपाद बाबांच्या पदचिन्हांची जोड केली, असे महान महात्मे सर्वांच्या हृदयाला घर करून असणारे ब्रह्मलीन संत श्रीमंत महात्मे रामदास बाबाजी बुधवारे आणि या महात्म्यांच्या 26व्या पुण्यस्मरणाप्रित्यर्थ आजचा हा प्रसंग. विठ्ठल विठ्ठल.
संत येतात ती पर्वणी सुद्धा दिव्य असते आणि संत इहलोकाची यात्रा संपवून जातात ती सुद्धा पर्वणी तुमच्या आपल्या साधकांसाठी दिव्य असते. विठ्ठल विठ्ठल. आणि अशा या दिव्य पर्वणीची तुम्हा आपल्याला जाणीव राहावी, आठव राहावा. क्षणोक्षणी तुम्हा आपल्याला संत परंपरेचा ध्यास लागावा. हंस ब्रह्मा त्रिदत्त नारायण लक्ष्मण बलभीम सखयानंद शांतमय बंडोबा बाबा, केरोबा बाबा, श्रीपाद बाबा, रामदास बाबा आणि आता हल्ली चालू पूर्ण काळात असलेले महानुभाव, त्या सर्वांनी जी धुरा तुमच्या आपल्यापर्यंत पोहोचवली असे महान संत रामदासजी बाबा. लोकांनी कदाचित काही लोकांनी विसर पाडला असेल, परंतु आपलं पुण्यनगर, आपली पंचकृषी साधूंना कधी विसर पाडणार नाही यात संशय नाही. विठ्ठल विठ्ठल. साधूंचं ब्रीद हे मोजमापात येणार नाही. अमाप असलेलं ब्रीद ज्यांनी तुमच्या आपल्या हृदयापर्यंत पोचवलं त्यांचा कधीही विसर पडत नाही. ज्ञानोबराय तुकोबाराय शतक लोटले गेलेत, काही हजाऱ्या लोटले गेल्यात, परंतु साधूंचं ब्रीद बदललेलं नाही. साधूंची विसंगती, साधूंचं विस्मरण कोणालाही होत नाही. आणि आपली जिवंत असलेली प्रत्यक्ष मालिका ती सांभाळून ठेवण्याचं ज्या महात्म्यांनी कार्य केलं त्या महात्म्यांचं गेल्या 26 वर्षापूर्वी लोकाची यात्रा संपवली आणि आपला निरोप घेऊन 26व्या वर्षात महात्म्यांनी ब्रह्मलीनता दाखवली आणि त्या ब्रह्मलीनतेचं प्रतीक तुम्हा आपल्याला साजरा करता यावं म्हणून रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाई. सोपी गोष्ट आहे. हरिश्चंद्र राजांचे चिरंजीव कोण होते? रोहिदास. ज्यांच्याकडे पर्व आहे ते कोण आहेत? रोहिदास. राजा राम दशरथांचे वडील कोण होते?
रामचंद्रांचे वडील दशरथ आणि त्यांचे वडील मंडई म्हणे एक दोन वरीस करतील बंद पाट टाकतील भाऊ, बंद पडी. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर. हा, म्हणजे बंद होणारी वस्तू नाही, फक्त खांदा लावणं पडी एक दुसराच नाही.
नामा म्हणे केशव, नामा म्हणे केशव राजा केला नाही.
नामा म्हणे केशव राजा
केला नेम चालवी माझा, केला नेम चालवी माझा, केला नेम चालवी माझा.
नामा म्हणे केशव राजा केला नेम चालवी माझा, केला नेम चालवी माझा, केला नेम चालवी माझा.
हो, बारकाईने जर विचार केला तर साधू महात्मे म्हणतात, बाबा सत्य संकल्पाचा दाता नारायण पूर्ण करी सर्व मनोरथ. ज्यांचं ज्यांचं मनोरथ स्वरूप ज्ञानाचं पूर्ण झालं त्यांच्यासाठी भौतिक युगातलं जे काही दृश्य आहे ते सगळं शून्य होतं. आणि ज्यांच्याकडे भौतिक शून्य होतं त्यांच्याकडे अध्यात्माची सुरुवात होती. विठ्ठल. हो, बारकाईने विचार करा की साधूंनी ज्यांच्याकडे कृपा दृष्टी केली त्याचं नाव बुडालं बुवा, असं कधी आटलं? हा, नुसती शबरी माता होती, काही नव्हतं, काही नव्हतं. फुले होतात बुरहान मासला पदचिन्हांवर टाकण्यासाठी काय होते? फुलं. पण नाव आजर अमर, चंद्र सूर्य तारांगणे असतील तोपर्यंत नाव मिटणार कोणाची ताकद नाही. मा तुम नाम न मिठी जाई गंजच येतील मिटाणार, पीसन होत खाईसन होत गाय दिसन होत, पण काही मिटवू नाही. साधूंचं जे ब्रीद आहे ते अगदी उच्च कोटीचं ब्रीद असतं. आणि त्या ब्रीदाचा ज्यांनी ज्यांनी अंगीकार केला ते अमर हुतात्मे झाले. कसे झाले? अमर हुतात्मे. हा, अहो जे देवासाठी लढले, जे संतांसाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. अहो देश म्हणजे तुमचा आपला अंतकरणातलं विशालता म्हणजे देश आहे.
भारत देश हमारा हमारा, भारत देश हमारा, भारत देश हमारा हमारा, भारत देश हमारा. जिस देश में संत महंत, जिस देश में संत महंत, सदियों का
भारतवर्षात जन्माला आलेल्या समस्त महात्म्यांचे कितीतरी जन्माचे पुण्य संचय झालेले असतील तेव्हा भारत देशात आले. आणि भारत देशात येऊन सुद्धा ज्यांनी जिवंत मालिका स्वीकारली असेल, ज्यांच्या अंतकरणामध्ये श्रीपाद बाबा रामदास बाबांसारख्या महात्म्यांनी त्या ज्ञानाचं ब्रीद रोवलं असेल, त्यांची कितीतरी अनंत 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 जन्माची पुण्याई असेल. हे सहजासहजी भेटत, जप करतील, तप करतील, आसन मांडतील, यज्ञ करतील, होम करतील, पण हे ब्रीद त्यांच्याकडे नाही. आमचे बाबा म्हणे अशी धुनी लावता आजूबाजूला, वरून रखरखत ऊन आणि आजूबाजूला धुनी. आज जेवण करत नाही, पोटात अग्नी, बाहेर अग्नी, डोक्यावर अग्नी. अरे त्यांना संताप घ्या नाही बाजू. हा, अहो काय करता? तप करशी तपी होशी, यज्ञ करशी याज्ञिक होशी, परी संत न होशी अरे मुढा. मुढा म्हणजे हा? नाही होते दुरावर लावतो ते मुया नाही का? हा मुडा.
Mood mood.
हा मुडा म्हणजे मूर्ख. एक मित्र भेटले आज मला, ते म्हणले बाबा हठयोग चालू आहे का? म्हटलं हठयोग आहे ना, पण म्हटलं काय करशील हठयोग करून? म्हणे नाही आहे का? म्हटलं आहे, पण हठयोगाच्याही पुढचा योग म्हटलं चांगदेवांनी केला. माणसं जिवंत करायचे, ते काय करायचे? हा, पण मुक्ताबाई भेटली, म्हटलं 5 लाखाचा शिष्य समुदाय नष्ट नाबूद झाला. काय झालं? योगाने का ज्ञानाने? साधूंच्या ब्रीदाने सगळ्या वस्तू समाप्त होतात. ज्या ठिकाणी साधूंचं ब्रीद भेटतं तिथून नवीन चालना जीवाला भेटते आणि जीव उद्धाराच्या रस्त्यावर चालतो. विठाला विठाला. हो, साधूंचं ब्रीद सगळ्यांसाठी आहे, कोणा एकासाठी नाही. यारे यारे धरू हरिनाम तारू, भवाच्या सागरू भय नाही. किंवा
सकळांची येथे आहे अधिकार,
तपाच्या मार्गाने जाल, त्रुटी राहिल्या तप फेल होतं. योगाच्या मार्गाने जाल, कृती चुकले योग फेल होतो. हवन यज्ञाच्या मार्गाने जाल, त्रुटी राहिली तर तो हवन यज्ञ अपूर्ण राहतो. परंतु संतांच्या मार्गाने जाल,
मनोमार्ग गेला तिथे तो मुकला.
मनोमार्गे गेला तो मनोमार्ग गेला तो तेथे मुकला.
तो तेथे मुकाला.
मनोमार्गे गेला तो तेथे मुकला. हरी
हो, एक विकेट पडी गई हा बटू नाना, दोनच सांगेलेत. नाही दोनच बोली, एक हुई गया ते एकच आपीने ना बोली करीन काम करतच. पहिले बॉन्ड लिखा ना. संतांच्या मार्गाने जे गेले, साधू संत गेले निवांत राहिले आणि हरिनामे झाले कृतकृत्य. हरिनामाने जे कृतकृत्य झाले तो सोपा आणि सहज समजेल, रुचेल, पचेल, आपल्या तुमच्या सगळ्यांच्या अंमलात आणता येईल असा हा राजमार्ग आहे. आणि या राजमार्गाचं सूक्ष्म अवलोकन संतांनी केलं, तुमच्या आपल्या सगळ्यांकडे दृष्टी टाकली आणि पाहिलं आणि त्यांना माहिती पडलं, बुडत असे जन न देखवे डोळा आणि येतो कडवडा. म्हणून या संतांना तुमचा आपला कडवडा आला. आणि कडवडा आल्यानंतर
कृपादान केले संते कल्पांती सरेना, कल्पांती सरेना, कल्पांती सरेना.
कृपादान केले संते कल्पांती सरेना, कल्पांती सरेना, कल्पांती सरेना.
कृपादान केले संते,
कृपादान केले संते,
दान केले
कृपादान केले संते.
कृपादान केले संते कल्पांती सरेना, कल्पांती सरेना, कल्पांती
कृपादान केले संती कल्पांती सरेना, कल्पांती सरेना, कल्पांती सरेना.
ज्ञानपात्र हाती घेतलं आणि तुमच्या आपल्यावर कृपा करून कृपादान करत निघाले, साधू निघाले आणि तिथे कुठल्याही प्रकारचा भेद केला नाही. खटनट यावे शुद्ध होऊन जावे, दवंडी पिटी भावे चोखा मेढा. संतांनी तुमच्या आपल्याकडे पाहिल्यानंतर तुमच्या आपल्याकडे मुळात पाहिलं तर आयुष्य कमी, आयुष्य पाहिलं तर त्याच्यात अर्ध झोपेत गेलं, अर्ध जागण्यात गेलं, अर्ध तारुण्यात गेलं, अर्ध बालपणात गेलं, अर्ध पैसा जमा करण्यात गेलं, उरलं तर नातूचं बोट धरून फिरण्यात गेलं, राहिलं कोरोनान खाऊन घेतलं अर्ध, नाही का? हा, काही शिल्लक नाही. न शिल्लक राहिलेल्या उर्वरित आयुष्यामध्ये तुम्हा आपल्याला क्रांती करता यावी म्हणून संतांनी कृपादान केलं आणि त्या कृपादानाचा प्रभाव म्हणजे आजची स्थिती. विठ्ठल विठ्ठल. कारण तुमच्या आपल्याकडचा जो साठा आहे, तुमच्या आपल्याकडची जी काही पुंजी आहे ती कुठेतरी फुल स्टॉप, स्वल्पविराम, अल्पविराम असं काहीतरी लागणार आहे. पण साधूंकडची जी पुंजी आहे त्या पुंजीला कुठेही फुल स्टॉप लागत नाही. या जन्मापुरतं ती पुंजी आपली नाही. हा, कल्पांती ही सरेना, काय म्हटले? हा, जरी कल्पांत लोटले गेले, आम्ही तुम्ही नुसते कथा ऐकून आहोत. म्हणजे राजा जड भरत होते, त्यांनी वासनेपायी जन्म घेतला कुठे? हा, पण पुंजी घेऊन का पुंजी टाकून? पुंजी लक्षात होती, पुंजी, आणि ती पुंजी तिथे कामात आली. परत पुढे गेले, परत तोच तोच सिलसिला. प्रत्येक जन्मामध्ये सिलसिला तयार होतो आणि त्या सिलसिल्यामध्ये साधूंची पुंजी कामी लागते. म्हणून तुम्ही आपण समजायचं नाही मला कीर्तन करता येत नाही कसं होईल, मला प्रवचन सांगता येत नाही कसं होईल, यातला लबाड आहेत आम्ही. हा, ते वजन देखील पालड देखतस आम्ही, आमना नांदी लागा नाही तसं व्हा नाही, फक्त सांगायचं म्हणून करायचं बरं का. आमच्यापर्यंत आलं निरोपाशी, कारण मायबाप या नात्याने कीर्तन प्रवचन व्हावीत, बाकी टेंबा म्हणून कधी करू नका. विठ्ठल विठ्ठल.
मी आज एक आनंददायी बातमी ऐकली. त्या महात्म्यांनी मला सांगितलं, मी म्हटलं म्हणे आमचे गुरु महाराज आहेत, डोक्याला हात लावला आणि गाडीत बसून रवाना झाले म्हणले. म्हणजे काय, निश्चय झाला की मला कोणी मोठं म्हटलं म्हणजे तिथून आपण अंग काढायचं. काय करायचं? पण आमले मोठं म्हणा की आम्ही डोकं घालतस, अंग काढा राहू देतस, डोकं घालतस, चालेल? चालणार नाही. कारण तुका म्हणे व्हावे लहानाहुनी लहान, तरीच महिमान येईल कडू.
तरीच महिमान येईल कडू, तरीच महिमान येईल कडू.
तुका म्हणे व्हावे लहानाहुनी लहान,
तुका म्हणे व्हावे लहान लहान,
तुका म्हणे व्हावे लहानाहुनी लहान,
तुका म्हणे व्हावे लहान लहान,
तरीच महिमान येईल कडू.
तरीच महिमान येईल कडू, तरीच महिमान येईल कडू.
हो, किती सोपी गोष्ट आहे. भीष्म पितामहांचं वय काय होतं? पंतूंच्या हातात दोर दिली. काय दिली? पंतूंच्या हातात. म्हणजे वय कमी होई का? आणि पंतुस्तून दाखला कृष्ण होता. कोण? हा, पण कृष्णांसमोर लहान व्हायचे मोठे व्हायचे? आमले ते बटो माहित नाही हो, ते नाही माहित आमले. आमले मोठं व्हावं माहिती. आमना बाबाने आमले देव बनायती ना. अरे येडा, देव बनेल नाही रे अजून. अरे गंजच वास नाही असं बरोबर टाळले रे तू. ते सरावन महिना मग फोकरी गायन ग बट भरेले डोंगर डांगर. हा, आणि देव बनी घ्या नाही ना, नाही ना, अजून नाही बरं का. देव बनायचं असेल तर टाकीचे घाव सोसावे लागतील. देवपणासाठी लई घाव सोसावे लागतात. नुसतंच बोलून चालून देव बनता येत नाही. या ठिकाणी पाण्यापेक्षा पातळ व्हावं लागेल तर तडवट गाठता येईल. कशापेक्षा? पाण्यापेक्षा. आम्ही सुईना बुंगरा माबी घुसतत नाहीत अजून. कुठे सुईना? हा, मग कस काय होईल? देव दिसत नाही, देव दिसण्याची वस्तू नाही. नाही का? आकाश मोठे पण सूक्ष्म आहे का मोठे?
मग देव सूक्ष्म आहे का मोठा आहे? आमनी छाती फुगणे का देव बनणं नाही ना भाऊ. देव बनणं एवढं सोपं नाही. संतांनी सोपं करून दिलं, तुमचं स्वरूप कडून दिलं. लेकराला शाळेत टाकलं म्हणजे तो प्रोफेसर होतो असं नाही, त्याला कुठेतरी परीक्षा पास करायची आहेत आणि परीक्षा पास करून प्रोफेसरच होईल गॅरंटी नाही. कारण बुद्धिबळाने कुठल्या मार्गाला जाईल सांगता येत नाही. या ठिकाणी आमचं बुद्धिबळ जर का साधूच्या ब्रीदाशी एकरूप राहिलं तर देव बनण्यात विलंब लागणार नाही. विठ्ठल विठ्ठल. देव बनणं कठीणही नाही आणि देव बनणं सोपंही नाही. तुम्हा आपल्याला चाडा लावावा लागेल. साधू महात्म्यांनी तुम्हा आपल्याला प्रत्येक वेळेला विचारलं, भाऊ कसं काय चालू आहे? कसं विचारलं? कसं काय चालू आहे? आजही आम्हा तुम्हाला विचारणारे आहेत, ते विचारतात, भाऊ कसं काय चालू आहे? असा हात केला म्हणजे काय केलं? बसून जा. कसं काय चालू आहे तुमचं, ते कसं काय चालू आहे? हा, ज्या वेळेला ती सूत्रधारता आमची अखंड चालू राहील त्या वेळेला देव बनण्यामध्ये आम्हा तुम्हाला अवरोध तयार होणार नाहीत. हा.
गोविंद गोविंद.